maharastra आणि मध्यप्रदेशच्या सीमेवर असलेल्या रावेर तालुक्यातील खानापूर येथे सुमारे 200 वर्षांची परंपरा लाभलेल्या श्री संत कानिफनाथ महाराजांचा यात्रोत्सव उत्साहात संपन्न होत आहे. त्यानिमित्त आज खानापूर, नेरूळ, अहिरवाडी येथे श्री कन्हैयालाल महाराज देवस्थान मंदिरात मुख्य यात्रोत्सव संपन्न होणार आहे. खानापूर येथील परशुराम भगत सुतार व्यवसायानिमित्त नेरूळ येथे जायचे. त्यांनी अहमदनगर जिल्ह्यातील पचमढी येथील श्री कानिफनाथांच्या समाधीस्थळी सेवा दिली. या संस्थांतर्फे त्यांना एक टोप आणि सिंहासन म्हणजे गादी प्रदान करण्यात आली होती. परशुराम महाराज यांनी व्यवसायाने नेरूळ आणि अहिरवाडी येथे त्यांची कर्मभूमी असल्याने तर जन्मभूमी खानापूर येथे असल्याने तेथे सिंहासनाची स्थापना केली आणि पौष वद्य अमावस्या, माघ शुद्ध प्रतिपदा आणि धर्मबीजेनिमित्त तीनही गावात यात्रोत्सव सुरू झाला आहे.
kanifnathmaharaj परिस्थिती अशी आहे की आमच्या इथले जे परशुराम महाराज जे होते सुतार, ते निरुळ ऐरवाळ्याला काम करत होते आणि तिथून त्यांना मढी जे आहे नगरला त्यांची इथं त्यातून त्यांना त्यांची देणगी मिळाली परशुराम महाराजांना. मग तिथून त्यांनी ते खानापूर, नेरूळ आणि ऐरवाडी तिथून ती मग यात्रा आमच्या इथे जवळजवळ आज 240 वर्षापासून ही परंपरा चालू आहे. आणि त्या मळीवरती आम्ही दर यात्रा झाल्यानंतर सव्वा महिन्यात तिथे जातो. ते गुरु म्हणजे आमची गुरुची गादी आहे ती पंचमीला मळी नगर. त्याच्यानंतर इथे आणि नंतर मग हे पौष वद्य अमावस्या याला काठी असते. येथून आम्ही आजनाळा जातो. आजनाळा काठी गेल्यानंतर भगत सर्व भगतगण गावातील मंडळी आणि तिथे पूजा वगैरे झाली की नंतर मग संध्याकाळी घरी येतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी यात्रा असते. आज म्हणजे आज दुसरा दिवस आणि आज रात्री या पूर्ण गावामध्ये आम्ही फिरतो बघा ते सर्व गाव. आणि त्यानंतर मग परत आज जवळजवळ आमच्याकडे जवळजवळ 5 ते 6 हजार लोकांचा जेवणाचा प्रोग्राम असतो संध्याकाळी रात्री प्रसादाचा. इथे गेन झाल्यानंतर तो प्रोग्राम 9 वाजेपर्यंतला सुरू होतो रात्री. ते झाल्यानंतर परत दुसऱ्या दिवशी 5 पावलीवर चोरळच्या शिवमध्ये 5 पावली आहे तिथे जाता. तिथे गेल्यानंतर परत प्रोग्राम झाल्यानंतर परत गाव तिथून नाचत नाचत ते इथपर्यंत यायचा. अशी आमची 3 दिवसापर्यंत यात्रा आहे आणि 200 ते 250 वर्षावरची परंपरा चालू आहे. सहकार्य तरुण मंडळी जी आहे यांच्या बाबत पूर्ण गावा सर्व सहकार्य असते आणि पुरा शांततेत पार पडला जातो.
हे आमची मंदिराची परंपरा अशी आहे की आम्ही देवकाठीच्या एक दिवस आधी गावांना पूर्ण आमंत्रण देऊन देतो. ते आमंत्रण दिल्यानंतर घरोघरून पूर्ण लोक इथे आटा वगैरे काही आणता, सर्व सामान आणता आणि तोच आटा आम्ही आजच्या दिवशी तयार करतो. सर्व तरुण मंडळी येऊन सण ते सगळं भिजवता गिजवता, ह्या गौऱ्या टाकता. गौऱ्या आम्ही 2 ट्राल्या गरताळून आणतो पहाडातून. त्या 2 ट्राल्या गौऱ्या टाकून त्याच्यामध्ये बट्टी भाजवली जाते. ते भाजवल्यानंतर इथे खजिना आहे आमचा, त्या खजिन्यामध्ये ते टाकतो आणि रात्री मग ते पोहा बसतो, त्यावेळेला ते सुरुवात होते. आणि जवळजवळ ते वरण मिक्स डाळीचं वरण जवळजवळ 21 हांडे होता आणि सगळं पूर्ण गाव म्हणजे पंचक्रोशीतील लोक पूर्ण जेवणाला येतात. आजपर्यंत आमचं इतकं झाल्यावर बी आम्हाला आजपर्यंत कुठलं नाही. हो, हे आमची 200-250 वर्षापासून परंपरा ही चालू आहे.
यात्रोत्सवानिमित्त आज खानापूर गावात या मंदिर परिसरातच भाविकांसाठी महाप्रसाद म्हणून वरण आणि बट्टी यांचा स्वयंपाक करण्याचे काम सुरू झाले. शेकडो युवक आणि गावातील भाविक यांनी ही बट्टी आज तयार करून सकाळी ती भाजली. त्याचबरोबर वेगवेगळ्या 21 हंड्यांमधून 7 प्रकारच्या डाळी एकत्र करून त्याचे वरण तयार करण्याचाही स्वयंपाक आज सकाळी सुरू झाला. रात्री जेव्हा पेटवलेल्या गेंद खालून भगत आणि सगळे भाविक मिरवणुकीने जातील, त्यानंतर सायंकाळी उशिरा महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू होणार आहे. या यात्रोत्सवासाठी महाराष्ट्रासह मध्य प्रदेशमधल्या भाविक मोठ्या संख्येने येऊन या ठिकाणी दर्शन घेतात आणि भाविकांची मोठी गर्दी दर्शनासाठी होत असते.